उत्तर प्रदेशातून आलेला एक सुशिक्षित बेकाराने सध्या कल्याण डोंबिवलीमधील परिसरामध्ये ट्विटच्या माध्यमातून अनेक व्यापाऱ्यांना ब्लॅकमेल करायचा एक सर्रास मोठा व्यवसायच उघडला आहे. मागील 6 महिन्यामध्ये तब्बल 2500पेक्षा जास्त व्यापारी आणि नागरिकांनी त्यांनी ब्लॅकमेल करून अनेक नागरिकांकडून अक्षरशः त्यांनी पैशांची उकळण केली आहे. सध्या Manpada police station, Mahatma Phule police station आणि रामनगर पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या विरोधात अनेक तक्रारी जमा व्हायला सुरुवात झाल्या आहेत. आपल्यालाही त्यांनी ब्लॅकमेल केलं आहे का? जर आपलीही काही तक्रार असेल तर आपण आधार न्यूजच्या खाली दिलेल्या हेल्पलाईनशी आपण संपर्क करा व आपल्या तक्रारीविरुद्ध आवाज उठवायला सुरुवात करा. कशा प्रकारे हा नागरिकांना ब्लॅकमेल करतो, कोणताही कामधंदा करत नाही. अक्षरशः 7वी ते 8वी शिकलेला हा अनपढ कल्याण डोंबिवलीमधील व्यापाऱ्यांना अक्षरशः त्रस्त करून सोडला आहे आणि त्याने अक्षरशः खंडणीची मागणी करायला सुरुवात केली आहे. मात्र व्यापारी बांधवांनो, कुठेही न घाबरता आपल्यालाही जर त्यांनी असा त्रास दिला असेल तर जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये आपणही तक्रार नोंदवा आणि अशा गुंडगिरीला त्वरित थांबवा. इतकंच नाही तर या गुंडगिरीची हद्द होत चालली. त्यांनी स्वतःच्या मेहुण्याला हाताशी धरून दावडी डोंबिवली येथील दावडी येथे गुटख्याचा व्यवसाय सुरू केला आहे. आणि जे जे पानटपरीवाले आहेत, अक्षरशः छोटे पानटपरीवाले आहेत, दिवसाला 500 रुपयेसुद्धा त्यांची कमाई होत नाहीत. मात्र त्यांना धमकावतो आणि आमच्याकडून गुटखा घ्या आणि गुटखा विक्री करा, गुटखा विक्री करताना कोणतीही अडचण आली तर मी तुमच्यासोबत आहे, असं त्यांना धमकावून जबरदस्तीने गुटख्याचा अवैध धंदा करण्यासाठी सुद्धा अनेक पानटपरी धारकांना, छोट्या व्यापाऱ्यांना तो प्रोत्साहित करत आहेत. त्याला ज्या पानटपरी धारकांनी त्याला विरोध केला की आम्ही तो अवैध धंदा करणार नाही, त्याचा ट्विटच्या माध्यमातून त्याच्या पान स्टॉलचा तो ट्विट करतो आणि पोलीस आयुक्तांना ते ट्विट टाकतो की ते अवैधच धंदे चालतात. मात्र खरा अवैध धंदा करण्यात प्रोत्साहित करणारा हाच बदमाश आहेत, याचा Aadhar News पर्दाफाश करण्यात आहे. आणि कशा प्रकारे तो व्यापाऱ्यांना धमकावतो, कशा प्रकारे टपरीधारकांना त्यांनी धमकावलं आहे. अनेक टपरीधारकांनी आमच्याकडे त्याच्या मुलाखती दिल्या आहेत. मात्र आजच्या या अंकामध्ये फक्त मी तुम्हाला काही स्टॉल दाखवतो, कोणकोणत्या परिसरात स्टॉल आहेत, ते कशा पद्धतीने ते शूट करतो, पोलीस आयुक्तालयांना टाकतो आणि संबंधित पोलीस स्टेशनला ती कारवाई करा म्हणून सरकारी यंत्रणेचा वापर करून आपल्या स्वतःचा गल्ला भरणारा हा भामटा लवकरच पोलिसांच्या ताब्यात येणार आहेत. मात्र नागरिक आणि व्यापाऱ्यांनी सुद्धा सतर्क होणं अत्यंत गरजेचं आहे. ज्या पद्धतीने आज मी तुम्हाला दाखवत आहे, मानपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये विको नाका परिसरामध्ये एक सतेरी नावाचे एक पान स्टॉल छोटासा व्यापारी आहे. त्यांनी याचा गुटखा घेण्यास त्याला नकार दिला असता त्यांनी आपण बघू शकता स्क्रीनवर कशा पद्धतीने त्यांनी ट्विट केलं आहे आणि पोलीस आयुक्तालयाला ते ट्विट टाकलं आहे की संबंधित ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आहेत त्यांच्यावर त्यांनी कारवाई करा, असं एक ट्विट तुम्हाला दाखवत आहेत. आणि दुसरं ट्विट आहे त्याच्याच बाजूला थोडंसं पुढे गेलं तर व्यंकटेश पेट्रोल पंप आहे, तिथे सुद्धा एक पान स्टॉल आहे. त्याचा ट्विट आपण स्क्रीनवर बघू शकता, कशा पद्धतीने त्यांनी ट्विट केलं आहे. इतकंच नाही तर हा बहादर कल्याणमध्ये सुद्धा घुसला आहे. कल्याणच्या बसस्टॉपच्या बाहेर जे पान स्टॉल आहेत, छोटे विक्रेते आहेत, कुठेतरी आपली उपजीविका भागवण्यासाठी ते हे व्यवसाय करतात, मात्र त्यांना आमच्याकडून गुटखा घ्या नाही तर तुमच्या पोलिसांमध्ये तक्रारी देईल असं धमकावून त्यांच्या ट्विट टाकून त्यांच्यावर पोलिसांचं दडपण आणण्याची एक प्रकारची भीती देते आणि हे व्यापारी घाबरून अक्षरशः त्याच्याकडून काही टपरीधारकांनी गुटखा सुद्धा घ्यायला सुरुवात केली. त्यामुळे गुटखा माफियांना जर थांबायचं तर पोलिसांनो आपणही सहकार्य करणं अत्यंत गरजेचं आहे. ज्या मुलाखती आम्ही दाखवणार आहोत त्या टपरीधारकांना खरं तर ते घाबरलेल्या मनस्थितीत असतात, पोलीस स्टेशनपर्यंत ते साहेब नको यायला म्हणतात, मात्र कुठेतरी अशा गाव गुंडांना थांबवणं हे आपलं कर्तव्य समजून आपण हे व्हिडिओ दाखवत आहेत. या व्हिडिओमध्ये जरी आज आम्ही फक्त पान टपरीधारकांचे जरी व्हिडिओ दाखवले असेल तर यापुढे KDMC कडे सुद्धा कशा प्रकारे अनेक हॉटेल असतील, इतर छोटे मोठे चाळीतले घरं असतील किंवा अनेक इमारती असतील, खरं तर त्या अनेक इमारती सुद्धा कायदेशीर आहेत, मात्र कुठून तरी त्या छोट्या मोठ्या दुरून फोटो घ्यायचा आणि त्या ट्विट करून KDMCच्या अधिकाऱ्यांना सुद्धा कसं वेठीस धरायचं व आपला गल्ला कशा पद्धतीने उकळायचा ह्या आम्ही पुढील भागांमध्ये दाखवणार आहोत. मात्र या व्हिडिओमध्ये आपल्याला टपरीधारकांचं उदाहरण दाखवलं आहे. प्रत्येक आठवड्याला 2 ते 3 एपिसोड लावून या गावगुंडाचा पर्दाफाश आम्ही करणार आहेत. कुठलाही कामधंदा हा करत नसताना याचं घर, कुटुंब, मुलांची फी कुठून हा भरतो, त्यामुळे अशा फालतू लोकांना थांबवण्यासाठी Aadhar Newsने एक पाऊल उचललं आहे. आपणही आमची साथ द्या व आपल्याला जर अशा पद्धतीने ट्विटच्या माध्यमातून जर ब्लॅकमेल करत असेल तर आमच्या हेल्पलाईन नंबरवर फोन करा. भेटूया अशाच पुढील भागात. पुढील भागातही आमच्याकडे अनेक एपिसोड, अनेक नागरिक, अनेक व्यापारी, त्रस्त व्यापाऱ्यांच्या मुलाखती आहेत. आम्ही लवकरच त्या प्रदर्शित करणार आहोत.